ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
दूर दूर हो जाएगा.
नाही कुणाच्या बापाचं.
चूर चूर हो जाएगा, चूर चूर हो जाएगा। संघर्षों के आदी है, संघर्षों के आदी है, भारत में सबसे पहले है, भारत में सबसे पहले।
महाबोधी मुक्तविहारासाठी रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय नेते सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली भायखळा ते आझाद मैदान मंत्रालय येथे काढण्यात आलेल्या महामोर्चात महाराष्ट्रातून हजारो बौद्ध उपासक उपासिकांनी सहभाग घेतला होता. यावेळी आनंदराज आंबेडकर यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केलं. जिल्ह्यातून रेल्वे येणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी रेल्वे प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची अडचण येऊ न देण्याकरिता रेल्वेचे आरपीएफचे कल्याण डिव्हिजनल ऑफिसर मनोज यादव यांच्याशी कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष आनंद नवसागरे यांनी सुमारे अर्धा तास चर्चा केली होती व मोर्चाचे नियोजन सांगितले होते. त्याप्रमाणे रेल्वे प्रशासनाकडूनही कार्यकर्त्यांना योग्य सहकार्य लाभलं. रिपब्लिकन सेनेचे कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष आनंद नवसागरे यांच्या नेतृत्वाखाली कल्याण डोंबिवली शहरातून शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत धरणे आंदोलन, रास्ता रोको करण्यात आला. दरम्यान मुंबई पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना अटक केली. या मोर्चात भारतीय बौद्ध महासभेचे डोंबिवली शहर अध्यक्ष संजय खराटे, देवानंद मनवर, शरद खरात, रमण भोसले, चंद्रभागा रुपवते, शीला सुतार, देवांगणा लोखंडे, पुष्पा तुपसमुंदर, रिपब्लिकन सेनेचे ठाणे महिला अध्यक्ष अलका जगताप, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट महेंद्र निकम, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष प्रवीण मिरके, कल्याण महिला अध्यक्ष रेखा गोडबोले, कल्याण शहर अध्यक्ष दामू काऊतकर, उल्हासनगर शहर अध्यक्ष दीपक अहिरे, डोंबिवली शहर संघटक युवराज वाटुरे, युवा अध्यक्ष सुभाष सिरसाट, अर्जुन जाधव, नितीन साबळे, रामकिसन सोनावणे, किरण वाटाणे, छाया लांडे, सखुबाई खंदारे, मीरा काऊतकर, सुंदर काऊतकर, सतीश गोडबोले, किरण भालेराव, महादेवसह शेकडो बौद्ध उपासक उपासिका, बौद्ध जन पंचायत समिती, भारतीय बौद्ध महासभा, रिपब्लिकन सेना, समता सैनिक दल पदाधिकारी उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.